नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो. जर तुम्ही 12वी पास असाल, तुमचं ग्रॅज्युएशन असेल किंवा ITI जर असेल तर तुम्हाला वन विभागाच्या ही जी भरती आहे तर यामध्ये तुम्हाला गोल्डन चान्स, गोल्डन अपॉर्च्युनिटी आलेली आहे. या संदर्भात एक ऑफिशियल पत्रक देखील आलेलं आहे आणि हे सध्याच्या घडीला वनरक्षक भरतीच्याबद्दल सर्वात मोठी अपडेट आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की 10,000 प्लस रिक्त पदं जी आहेत तर ती बाकी आहेत आणि याची जाहिरात जी आहे तर ती मागच्या वर्षभरापासून 5 जूनपासून माननीय वनमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी नागपुरात केलेली होती की आम्ही 10,000पेक्षा जास्त पदभरती करणार आहोत. पण आत्ता कुठे त्या पदभरतीसाठी जो मुख्य पायरी असते ती म्हणजे आकृतीबंध तयार करणे, तर त्या आकृतीबंधाच्या संदर्भामध्ये एक बैठक आयोजित केलेली आहे आणि त्या बैठकीच्या संदर्भातलं हे पत्र आहे. आता जाहिरात कधी येणार हे तुमच्या मनात असणार आहे आणि या बैठकीसाठी नेमकं काय विषय चर्चेचे असणार आहे संपूर्ण यामध्ये पाहणार आहोत आणि तयारी कशी करायची ते पण पाहणार आहोत. अर्थात आता सध्या तर काही जाहिरात नाही आहे, त्यामुळे आपले कोर्सेस तर सध्या काही नाही आहे, पण ज्यावेळेस मजबूत माहिती हाती येईल तर त्यावेळेस आपले कोर्सेस देखील लॉन्च होईल. पण सध्यापुरतं आपले सगळ्या विषयाचे ज्या नोट्स आहेत ना तर त्या फक्त 49 रुपयात उपलब्ध आहे. सोबत आपलं महावृत्त जे दैनिक चालू घडामोडीचं जे वृत्त आहे, ठीक आहे, चालू घडामोडीचा एक विशेष अंक आहे तर तो देखील इथं तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये व्हिडिओ देखील आहेत आणि तुम्हाला PDF notes देखील तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही एकदा चेक करा, जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही परचेस करू शकता. चला येऊया आता मुद्द्याच्या गोष्टीवरती. आता मुद्द्याची गोष्ट ही आहे की 12 तारखेचं हे काय आहे, एक पत्र आहे, GR आहे आणि यामध्ये काय सांगितलेलं आहे की भरती प्रक्रियेसंदर्भात आढावा बैठक. ही कोणती आहे? आढावा बैठक आहे. बघा, कुठलीही भरती होत असेल, मी जसं तुम्हाला सांगितलेलं आहे की अगोदर काय असतं, आकृतीबंध, नंतर वित्त विभागाची मान्यता आणि नंतर मग कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काय होत असतं की घोषणा होत असते. तर ह्या तर मुख्य मोठमोठ्या भरत्याच्या स्टेप्स झाल्या, पण काही छोट्या ज्या स्टेप्स आहेत ना, कुठलीही भरती व्हायच्या अगोदर एक आढावा बैठक होत असते. आढावा बैठक झाल्यानंतर म्हणजे सगळ्याच भरत्यात नाही, पण काही भरत्यामध्ये काही समित्या देखील नेमल्या जातात. मग समित्यांचे अहवाल जे आहेत तर ते वरिष्ठांना पाठवणे, त्याचेही देखील असे कागदपत्र येतात. म्हणजे असे जर समजा ऑथेंटिक कागदपत्र आले म्हणजे समजून घ्यायचं की भरती प्रक्रिया पुढच्या 5 ते 6 महिन्यात येण्याची दाट शक्यता आहे. कधी कधी लवकर येऊ शकते किंवा कधी कधी लेट येऊ शकते. आता आपल्या केसमध्ये 3 महिने तर आपली आचारसंहिताच आहे, तिथून पुढे हळूहळू जे आहे तर ती म्हणजे मला सांगायचं आहे की पुढच्या जून जुलैमध्ये याची चांगली जे आहे तर तिची चान्सेस आहेत. बघा आता यामध्ये जे 3 पदं आहेत, पहिलं पद जे आहे तर ते आहे 12वी पासवर. कुठलं पद आहे ते सांगतो, संदर्भ अगोदर एकदा बघून घेऊया. 9-10 एप्रिल 2025, 6/8/2025 वनमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली, म्हणजे हे जे आहेत तर हे 5 जूनच्या अगोदरच झाल्या होत्या या बैठकी. ठीक आहे, या बैठकीत त्यांनी सांगितलं होतं की गट ब अराजपत्रित, गट क आणि गट ड मधील रिक्त पदांची भरती राबवणे याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. याकरता कार्यालयाने मागणीपत्र सादर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. परंतु असे निदर्शनास आले की वनरक्षक, लेखापाल व सर्वेक्षक पदाच्या बिंदू नामावल्या मंजूर करून घेऊन मागणीपत्र कार्यालयास सादर करण्याबाबत कोणतीही कारवाई किंवा कोणतीही प्रगती दिसून येत नाहीये. म्हणजे काय, की मागणीपत्र कार्यालयास सादर करण्याबाबत, म्हणजे आकृतीबंध तयार होईल यासाठी किंवा काय म्हणताल की बिंदू नामावल्या मंजूर झालेल्या आहेत, म्हणजे की आपल्या याच्यासाठी कुठलं मुख्य पद आहे, नंतर त्यापैकी 2 नंबरला कुठलं पद असायला पाहिजे. सोबत जर आपल्याला समजा काही काटछाट करायची असेल तर आपण मुख्य पद जर समजा 10 असेल तर त्यापैकी 3 घेऊ शकतो का, तर अशा पद्धतीचे बिंदू नामावले आहे. याबाबत आढावा बैठक घेण्यासाठी 19/11/2025 म्हणजे उद्याच्याला बैठक आहे, सकाळी 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ठेवलेली आहे. सदर बैठकीकरता विषय खालीलप्रमाणे. आता ही महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्यासाठी यामध्ये पहिलं जे पद आहे तर ते आहे वनरक्षक. ठीक आहे, कुठलं वनरक्षक पद आहे. आता या पदासाठी तुम्हाला वनरक्षक भरतीच्या अनुषंगाने मागणीपत्र कार्यालयास सादर करण्याबाबत, म्हणजे जेवढे काही डिव्हिजन आहेत, जेवढे काही विभाग आहेत किंवा जे काही जिल्ह्याचे ऑफिसेस आहेत, तर तिथून सदरील मंत्रालयाला किंवा सदरील विभागाला मागणीपत्र जायला पाहिजे की आम्हाला आमच्या जिल्ह्यासाठी किंवा एवढ्या एवढ्या वनक्षेत्रासाठी एवढे एवढे आपल्याला काय वनरक्षक लागतात किंवा सर्वेअर लागतात किंवा रेंजर्स लागतात किंवा लेखापाल लागतात, हे मागणीपत्र केलेलं नाही आहे. तर ही जे मागणीपत्र जे आहे, आता हे जे पहिलं पद आहे वनरक्षक, याच्यासाठी काय 12वी पास लागतं. ठीक आहे, 12वी पास पाहिजे. तुमचं BA BCom BSc जरी असलं तरी हरकत नाही. सरळ सरळ सांगतो, जे पोलीस भरतीची तयारी करणारे पोरं आहे त्यांच्यासाठी अप्रतिम चान्स आहे. फक्त एकच विषय कळीचा जो आहे तर तो इंग्रजी इथं तुम्हाला असणार आहे, बाकी सगळं काही सेम आहे. जर तुमच्या 3 विषयाचा अभ्यास झालेला असेल तर तुम्हाला चौथा विषय अभ्यास करायला म्हणजे चांगला वेळ मिळणार आहे. आता सध्या तर पोलीस भरतीची तुम्ही तयारी करताय तर तुमचे 3 विषय जर ते झालेले असणार आहे, चौथा विषय तुम्हाला फक्त इथं इंग्रजीसाठी करायचा आहे. इंग्रजीसाठी घाबरायचं आणि इंग्रजीसाठी आपले डेमो लेक्चर पाहून घ्या. एका फॅमिलीप्रमाणे पार्ट्स ऑफ स्पीच समजवलेले आहेत. एक बाप आहे, एक मुलगा आहे, ठीक आहे, आणि त्यांच्याकडे एक कुत्रा आहे, मांजर आहे, पॅरोट आहे, 2 मुली आहे, आणि कशा पद्धतीने पार्ट्स ऑफ स्पीच सांगितलेलं आहे तर ती तुम्ही एकदा व्हिडिओ बघून घ्या. अगदी चौथीच्या पोरालाही समजेल आणि पायापासून म्हणजे झिरोपासून तुमचं सिलेक्शनपर्यंत इंग्रजी जे आहे तर ते पक्कं होऊन जाईल. ठीक आहे, तर यामध्ये या फॉर्मॅटमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे की मागणीपत्र द्यायचं आहे, पदाचे नाव, वनवृत्त, मंजूर पदे, भरलेली पदे, पेसा, नॉन पेसा, एकूण बिंदू नामावलीत आहे का नाही, आणि मागणीपत्र सादर केल्यास दिनांक, याच्या अगोदर जर केला असेल तर. दुसरं जे पद आहे तर ते आहे सर्वेक्षक भरती 2025. याच्यासाठी ITI किंवा डिप्लोमा 18 ते 38, 18 ते 38, कधी कधी याच्यामध्ये 18 ते 27 पण असतं बरं का, 18 ते 27 किंवा 18 ते 38 आरक्षण वगैरे असतं, असू शकतं. ठीक आहे, पण ITI किंवा डिप्लोमा यापैकी जे मुलं आहेत तर त्यांच्यासाठी हा चांगला चान्स असतो, कारण तिथं सर्वेअर असेल किंवा जसं आपण भूकर <coughs> मापकासाठी पाहिलं की डिप्लोमाचेच मुलं जे आहेत तर ते त्यांना प्रेफरन्स दिला होता आणि ITIच्या मुलांना, तर इथे देखील डिप्लोमा आणि ITIच्याच पोरांना प्रेफरन्स असणार आहे. तिसरं पद जे आहे तर ते आहे लेखापाल. लेखापाल म्हणजे काय, अकाउंटंट. अकाउंटंटसाठी काय लागेल तुम्हाला, BCom ठीक आहे, BCom पाहिजे आणि तुमचं टायपिंग असायला पाहिजे, टायपिंग असायला पाहिजे. म्हणजे यामध्ये ही जी आहे तर ही देखील भरतीसाठी या पद्धतीने काय करायचं आहे की प्रत्येक ऑफिसने पाठवायचं आहे. Then जिल्हा निवड समिती करून भरायची पदे काही जिल्हा निवड समिती करून देखील पद भरण्यात येणार आहे. आणि 150 दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये काय आहे की याचा देखील अंतर्भाव करण्यात आलेला आहे. अनुकंपाचे असतील, पेसाचे असतील, सगळे जे आहेत गटडची जी पदं आहेत तर ती देखील यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की 1 ते 4 बाबत मागणी आढावा बैठकीच्या अनुषंगाने सद्यस्थितीसोबत जोडलेली आहे, ती अद्ययावत करून सर्व विषयाच्या अद्ययावत माहितीसह बैठकीकरता उपस्थित राहावे. विषय क्रमांक 1 ते 4 बाबत. म्हणजे आता ही आजच्या दिवसामध्ये सगळी जी जिल्ह्यांची यादी आहे किंवा वनक्षेत्रांची यादी आहे तर ती तयार झालेली असणार आहे आणि उद्या ही जी यादी आहे तर ती गेलेली असणार आहे. जर आपल्याला टेलिग्रामवरती अशा प्रकारची जर यादी आली तर काही म्हणजे सरप्राईज किंवा खूप काही असं व्हायची गरज नाही आहे. आणि सध्याची जी परिस्थिती आहे तर ती देखील त्यांनी लेखापाल भरतीबद्दलची वनरक्षक सर्वशिक्षकाची ही जी आहे तर ती दिलेली आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली. मी एवढं सगळं काही वाचत बसत नाही, हे सगळं जे आहे तर ते तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाठवून देतो. ठीक आहे, तुम्ही तिथं वाचून घेऊ शकता की आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या याच्यात किती जागा असतील किंवा आपल्याला टार्गेट करायचं असेल तर कुठल्या जिल्ह्यासाठी करायचं, काय करायचं. डिटेल्ड याच्यासाठी तुम्हाला कागदपत्रापासून ते तुमचं कट ऑफ, मेरिट, नॉर्मलायझेशन किती होतं, काय होतं, कसं होतं, अभ्यासक्रम याच्या अगोदर तुम्ही कोणती परीक्षा जरी नसेल दिली तरी कसा तुम्ही कव्हर करू शकता किंवा नवीन मुलांनी कसं अभ्यासाची सुरुवात करायची, मुली असतील, गृहिणी असतील तर यांनी कशा पद्धतीने सुरुवात करायची, सगळी डिटेल्ड माहिती जी आहे तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. आतापासून सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील नोंदवू शकता. आतापुरतं एवढंच थांबतो. राम राम.